इथं बघा, जसं तुम्ही व्हेरायटी म्हणता की नाही, एका एकर क्षेत्रामध्ये इथं चार व्हेरायटी आहेत. जिथं आपण उभं आहोत ही वेगळी व्हेरायटी आहे, तिथे समोर इथून 5-6 तासाला वेगळी आहे, परत त्या साईडला आणि एकदम काठाला वेगळी आहे. तर सांगण्याचं एक तात्पर्य आहे की व्हेरायटी घेताना सारख्या कालावधीमध्ये घ्यायची. असं नाही का एखादी व्हेरायटी लावल्या लावल्याच आपल्याला 40-50 फांद्या लागतील आणि बोंड लागतील. व्हेरायटीवर काही डिपेंड नाही, नियोजनावर आहे. नियोजनाचा कसा विषय आहे, तुमचे तुम्ही टॉनिक टाकलं, वरखत टाकलं, हे अंतर डायरेक्ट लांब पडलं. तर हे अंतर लांब पडणं किंवा कमी येणं, दोन फांद्यातलं अंतर लांब येणं किंवा कमी येणं, जसं मी तुम्हाला सांगितलं टॉनिक, वरखत किंवा वाढ वाढ होणार कुठलंही औषध चालत नाही. पण तुम्ही काय करता, तुम्हाला मुद्दाम लिंक दिल्या जाते किंवा मग पहिले ऑप्शन ठेवले जाते तुम्हाला की हे मारा म्हणून कीटकनाशक सोबत. आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे की आता तुमच्या फवारण्याचा खर्च किती होते?
आता तर खूप झालाय.
किती होते?
आता
4, 5, 6 तरी झाल्या.
नाही नाही नाही, खर्च फवारण्याचा.
खर्च म्हणत बोल जाते 70-80-90
नाही,
सर, आता तेवढं
हजार.
तुम्ही मांडून ठेवत ना?
नाही सर, तेवढं काही.
नाही मांडून ठेवल्यावर मग आपल्याला शेती कशी परवडणार आहे? कुठलंही क्षेत्र आहे, इकडे बघा, शेतीचं अंतर लावण्यापासून गणित असणं महत्वाचं आहे. म्हणजे आपण अंतर लावलं तर आपल्या शेतामध्ये झाडे किती बसायली, या गणितापासून आपल्या फवारणीचा खर्च किती व्हायला, आपल्याला खताचा खर्च किती व्हायला, हे सगळ्याचं गणित लागणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्वाचं हे सुद्धा गणित लागणं गरजेचं आहे की हे जर अंतर तुमचं लांब पडलं, जिथं तुम्ही 50 फळफांद्या लावल्या आणि या 50 फळफांद्या लागायसाठी तुम्हाला गणित ठेवणं महत्वाचं आहे ना. त्या झाडाला 1 फूट असताना फळफांद्या किती लागायला पाहिजे, 3 फूट असताना किती लागायला पाहिजे, 5 फूट असताना किती लागायला पाहिजे, 6 फूट असताना किती लागायला पाहिजे, हे सगळं गणित आहे. गणित जर असेल तर शेती परवडेल आणि शेतीमध्ये गणित नसेल तर आपल्याला काहीच नाही परवडणार समजा. आणि महत्वाचं म्हणून आहे, मी नेहमी सांगतो शेतकऱ्यांना का आपल्याला शेती करताना आपल्या आजोबांनी शेती केली, त्याच्या वडिलांनी केली आणि आपणही करायलो आणि आपलं पिढीने पिढी शेती करायलो, पण आपल्याला आपल्या शेतीमधून शिकणं महत्वाचं आहे की नाही. प्रत्येकाची जमीन सारखी नसते. आता बरेच लोक मध्ये तुम्ही माती परीक्षण केलं का, हे केलं का? आता आमचे 4 जागी प्लॉट आहे, वेगळे प्लॉट आहेत. ही जमीन आहे तर सकाळी पाऊस पडला तर वापसा येते. एक अशी जमीन आहे 80 फूट काळी, तिथं एकदा पाणी पडलं तर महिनाभर वापसा येत नाही. आणि एक मीडियम जमीन आहे तिथे एकदा पाणी पडलं तर 10-15 दिवसाला वापसा येते. म्हणजे हे 3 प्रकारच्या जमिनी आहेत आपल्या, पण कापूस सारखाच दिसेल तुम्हाला. फक्त एवढंच आहे का भारी जमिनीमध्ये बोंडाचा आकार आणि बोंडाचं वजन हे अधिक येते, पण भारी जमिनीमध्ये बोंडसड येते. या जमिनीमध्ये बोंडाचं वजन कमी येईल, पण इथं बोंड लवकर लागतील आणि बोंडसडचा प्रादुर्भाव कमी येईल. म्हणजे सांगण्यात तात्पर्य, भारी आणि हलक्या जमिनीमध्ये फक्त वजनाचा फरक पडते. क्वालिटी थोडी जास्त दिवस चालते भारी जमिनीमध्ये, जिथं काळी जमीन आहे की नाही तिथं क्वालिटी कापसाची जास्त दिवस चालते. त्याच्यामुळं कापसाचं नियोजन किंवा कुठल्याही पिकाचं नियोजन करत असताना गणित असणं महत्वाचं आहे. जसं या प्लॉटमध्ये जर आपण पहिल्या फवारणीचा खर्च आमचा 40 रुपये एकरी व्हायला, तर तुमचा जर 250-300 होत असेल आणि 300, 400, 500 होणे जर तुमची क्वालिटी राहत नसेल तर आपल्याला विचार करणं गरजेचं आहे ना. मी तुम्हाला टॉनिक सांगत नाही, वरखत सांगत नाही, ठीक आहे, हे मी तुम्हाला सांगत नाही या प्लॉटमध्ये, पण या प्लॉट हजारो शेतकरी न केलेला आहे ना प्रयोग, त्यांनी पण कधी मारलं नाही, टॉनिक नाही, स्टिम्युलंट नाही, मायक्रोडस नाही. मी एकदा खोटं बोललो, हे झाड तुम्हाला खोटं नाही बोलणार. तुमच्या शेतामध्ये सरळ सरळ आहे, हे अंतर लांब पडलं म्हणजे तुम्ही काय झालं, खत जास्त दिले आणि टॉनिक जास्त मारलं, हे डायरेक्ट अंतर लांब पडलं.
हो, अंतर लांब आहे.
हा.